Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण तालुक्यात 4 ग्रामपंचायतींना इमारत बांधणीसाठी 90 लाख रुपयांचा निधी, मंत्री जयकुमार गोरेंचं आणखी एक भरीव पाऊल. माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायतीच्या सशक्तीकरणासाठी ग्रामविकास मंत्री जयाभाऊंनी आणखी एक भरीव पाऊल उचललंय. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून आणि मान्यवर पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जयकुमार गोरे भाऊ यांच्याकडे केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील 4 ग्रामपंचायतींना कार्यालय बांधकामासाठी एकूण 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. माण तालुक्यातील सुरूप खानवाडी तालुका माण ग्रामपंचायत इमारत 20 लाख रुपये निधी, आंधळी तालुका माण ग्रामपंचायत इमारत 25 लाख रुपये निधी, ढाकणे ग्रामपंचायत इमारत 25 लाख रुपये आणि पिंगळी खुर्द ग्रामपंचायत इमारत 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या सक्षम उभारणीमुळे स्थानिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध मिळणार असून प्रशासकीय कामकाज अधिक वेगवान व पारदर्शक होण्यासाठी मदत होणार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.